कलशोधनाचा कार्यक्रम असल्यामुळे आज जेवण पण आहे आणि हे पूर्ण उत्साहाने साजरा होत आहे. तुम्हाला दाखवतो. कलशवरून आणलाय हेच कळस आपण जो पुसदहून आणला आणि वर मंदिरावर बसेल. इकडे यज्ञविधी सुरू आहे, चला तुम्ही ते दाखवतो. इकडे यज्ञविधी, तिकडे हरिपाठ, अशा मंगलमय वातावरण. होमविधी सुरू आहे. मागं जे कळस आहे जवळपास 3.5 ते 4 किलोचा आहे, पितळाचा आहे.
स्वाहा म्हटल्याशिवाय टाकायचं नाही.
आपण कळस काढत आहे, मंदिरावर जे कळस आहे, चला कळस काढण्याचा विधी आहे, नंतर मग आरामशीर कळस बसेल, याचा अभिषेक होईल. तर अभिषेक होत आहे, महाराज उचललाय आपण बाहेर. कळस आणलाय, आता अभिषेक होईल. कळसाचा अभिषेक होत आहे, चला तुम्ही दाखवतो. बाहेरून लेकीबाळी आले होते, त्या पूजा करताय कळसाचं म्हणजे. चला तर बाकी दाखवतो.
श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, जय जय राम. श्रीराम जय
कळस आता वर चढवतील. चला तर पाहूया. कळस वर चढलेला आहे. मोठ्या उल्हासात आणि याच्यात आणि कलश चढला आहे आणि सर्व लेकी सर्व गावचे जवळपास 5 ते 6 हजार लोक गावात आहेत. आता थोड्या वेळात बाकीचा विधी होईल. चला तर ते पाहूया.
तुपाची दान करायची. पूर्णस्य पूर्णमादाय स्वाहा. आरती आता.
सर्व विधी झाला, आता आरती होईल. चला.
चालू करा.
शेवटी विधी पूर्ण झाला, आता आरती होत आहे.
देवा ओम राजाधिराजाय प्रसवेशाय नमो वयं वैश्रवणाय. राज्यं भोजं राज्यं भैराज्यं परमेष्टं राज्यं महाराज्यं राज्यपतमय समंत पर्याय ईशा वायुपुत्राय तन्नो हनुमंत
आपण शाळेवर लवकर लवकर उपस्थित व्हायचं आहे.
नंतर जेवण.
कारण आपण बसलेली आहेत.
शेवटी काल्याचं कीर्तन आहे आणि हा शेवटचा पार्ट. जेवणाचा कार्यक्रम आहे, सर्व साफसफाई वगैरे सुरू आहे, स्वयंपाक बऱ्यापैकी झालाय, काम करू लागणं.